रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजपच्या आशीर्वादाने आयुक्त झाले, किशोरी पेडणेकर यांची टीका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नेत्या किशोरी पेडणेकर यांनी विरोधकांवर जोरदार टीका करताना म्हटलं की, केंद्रीय किंवा महाराष्ट्राचे आयुक्त हे भाजपच्या आशीर्वादाने झालेले आहेत. त्यांना स्क्रिप्ट लिहून दिली जाते आणि तेवढंच ते बोलतात.
त्या पुढे म्हणाल्या, उद्धव ठाकरे शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेत आहेत, पण भाजप शेतकऱ्यांची थट्टा करत आहे. निवडणुका जबरदस्तीने लादल्या गेल्या असून जनता पैसे घेऊ नका, पण मत योग्य ठिकाणी द्या..